Good good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर मी आले स्टॉलवरती. आज काय पाणी वगैरे टाकलं नाही आहे. आणि म्हणजे माहिती आहे का काय झालं सकाळी सकाळी? असं म्हणजे पोहे नव्हते घरामध्ये अवेलेबल. तर सगळं कांदा वगैरे कढईमध्ये टाकलं, सगळं टाकलं आणि शोधते पोहे, पोहेच सापडत नाही आहे सकाळी सकाळी. आणि मग काय शोधते शोधते नाही सापडले. मग मानसीच्या पप्पांना फोन केला मी आणि सांगितलं काय तुमच्याकडे पैसे आहेत का? ते बोलले हो आहेत. बोलली माझं एक काम करा. ते बोलले असेलच काही ना काही तुझं राहिलेलं. तर मी बोलली हा पोहे नाही आहेत आणि पोहे आहेत पण दिसून नाही लागले. मी असं त्यांना सांगितलं, पोहे आहेत पण दिसून नाही लागले, तर मला ना पोहे पोहे आणून दिले. बाकी इडली, मेंदूवडा, साबुदाणा, चटणी, सांबार ह्या सगळ्या काही गोष्टी बनल्या होत्या, फक्त पोहेच नव्हते. तेवढ्यात Mansi पप्पा आले, पटकन पोहे हलवले, केस वगैरे विंचरले आणि पाणी वगैरे ठेवलं montuला आणि आले आपल्या स्टॉलवर. तर माहिती आहे का स्टॉलवरती पहिला Mansiचे पप्पा आले डबे होते. तर अचानक ना गिऱ्हाईक आला म्हणून मग मोबाईल ठेवून द्यावा लागला. तर गिऱ्हाईकाला का मोबाईल लगेच दोन प्लेट इडली गेली, नाही एक प्लेट इडली एक प्लेट वडा असे गेले दोन. रात्री झोपच आली नव्हती. रात्री मी चार वाजेपासून जागी आहे. थोडंसं मोबाईलमध्ये काम होतं यूट्यूबचं आपलं, तर ते काम केलं आणि काम केल्यावर मग काय मला झोप येत नाही लवकर, तर झोपच आली नाही आहे. आणि मग चार वाजेपासून जागीच आहे, तर मग काय करू काय करू, मग मी आपलं काम करायला सुरुवात केली. तर इडली वगैरे बनवले सकाळी पाच सव्वा पाचला इडली वगैरे बनवली. च च नारळ वगैरे ना नेहमी बारीक कट करते पीसेस, पण आज काय केलं ना, आपलं हे असतं ना खोबरा खिसणी, तर त्याने ना पहिला खोबरं खिसून घेतलं बारीक, कारण चटणीमध्ये ना पीस पीस राहतं, त्यासाठी मग आज काय केलं खोबऱ्याचे असे पहिले स्लाईस का करून घेतले खिसणीवरती आणि नंतर आपलं चटणी केली. आज चटणीमध्ये डाळवं नव्हतं आहे, तर आज माहिती आहे का काय केलं, डाळव्याच्या ठिकाणी शेंगदाणे यूज केले. आता चटणीची चव कशी आहे काय माहिती, मी तर काय खाल्ली नाही. आणि खरं सांगू का, मला आता खाण्यात पण आता फारसं इंटरेस्ट राहिलं नाही. पहिला खूप इंटरेस्ट राहायचा, बनवते तेव्हापासून इंटरेस्टच राहिला नाही, अजिबात नाही राहिला, काहीच खावंसं वाटत नाही. खावंसं काय वाटतं, चपाती भाजीशिवाय दुसरं काही खावंच वाटत नाही आहे. नाही तर पहिला मेंदूवडे, इडली काय काय खायची, बाहेर गेलं ना तरी पण खायची, घरात असली ना तर बनवून खायची, पहिला असं करायची. पण आता जेव्हापासून मी स्वतः बनवते ना तेव्हापासून ना खायची इच्छाच राहिली नाही. मग बनवते पण खात नाही आहे, मला आवडतच नाही आता. पहिला खूप आवडायचं.
आणि पोरांना पण खूप आवडायचं नवीन नवीन. आता काय फारसं एक नॉर्मली नाश्ता म्हणून montu Mansi नाश्ता करतात ते, नाही तर असं आवडीने नाही खात आता. पहिला लय खायचे आवडीने, इतकं आवडायचं त्यांना की तीन तीन चार चार प्लेटी वडे, Mansi पण आणि montu पण वडेच खायचे. बाकी आता एखादी दोन प्लेट खाल्ली झालं, भरपूर झालं, पहिला नाही खायची. तर असं चालू आहे Mansi montuचं. आणि montu झोपलेला, बोलतोय मम्मी माझा आजपासून पगार वाढ कर, पाच रुपये तरी पगार वाढ कर. तर म्हणले हो ठीक आहे, पाच रुपये पगार वाढ करते तुझा. montuचं माझं पगार वाढ कर बोलतोय, आठवड्याची एक सुट्टी दे मला आणि माझा पगार वाढ कर. तर त्याची सुट्टी रविवारची असते, montuची सुट्टी, माझी पण सुट्टी रविवारची. आम्ही ठरवलेलं रविवारी ना आम्ही दुकान नाही लावत जाऊ, कारण एक दिवस माणसाला रिलॅक्स होण्यासाठी पाहिजेच पाहिजे. त्यासाठी मग आम्ही ठरवलं रविवारचं आम्ही घरीच राहत जाऊ, आम्ही रविवारचं काहीच करत नाही जात जाऊ, झोपून राहत जाऊ, रिलॅक्स राहत जाऊ montu आणि मी. आणि Mansi पप्पाचे पप्पा आणि Mansi तर काही एवढं प्रेशर नाही आहे त्यांच्यावर, मान montuवर आणि माझ्यावर जास्त प्रेशर असतं की काय होतं काय नाही. आज दोन दिवस झाले काय फारसं विकल्या जात नाही आहे, बाकी विकल्या जायचं पण हे ना दोन दिवस झाले, काल तर अजिबात विकल्या गेलं नाही आहे. खूप साऱ्या इडल्या, दहा प्लेटी इडल्या काय केलं माहिती आहे का मी, देऊन टाकल्यात, दोन जणांना देऊन टाकल्या, अशाच देऊन टाकल्या. पोहे पण ना तीन चार प्लेटी मी पोहे असेच देऊन टाकले एका माणसाला. ते काका येतात ते जातात बिचारे, खूप परेशान आहेत ते काका. त्या काकांना मी ना पोहे देऊन टाकले, इडल्या देऊन टाकल्या. तर काही विकल्याच गेलं नाही. काल फक्त साबुदाणा विकल्या गेला, एक प्लेट उपमा विकल्या गेलं. ज्या दिवशी उपमा बनवा ना त्या दिवशी गिऱ्हाईकच येत नाही, असं होतं. तर असं झालं आहे काल प दोन दिवस झाले होतं आहे असं. तर असं काय हरकत नाही आहे, होतातच आहे. montu म्हणतो मम्मी हा धंदा आहे आपला, होणारच आहे, कधी कमी कधी जास्त. काल खूप टेन्शन आलेलं मला. montu बोलतोय मम्मी आपला धंदा आहे, कधी जास्त कधी कमी होणार आहे, टेन्शन नको घेऊ तू. तर असं झालं आहे. आता वाजून गेले साडेआठ, आता येईल montu थोड्या वेळाने. तर बस एवढंच सांगायचं होतं. पुढे काय काय घडतं काय काय नाही घडत ते तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा. खूप साऱ्या प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.